आहोत जनकार्य न्यूज न्यूज न्याय हक्कासाठी न्यू चॅनल विठ्ठल रखुमाईच्या जयघोषात तल्लीन झाले वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ लिंगनूर कापशी येथे दिंडीचे पूजन गळ्यात विना टाळ आणि भगवी पथका घेऊन दिंड्यांमध्ये सहभागी नामदार हसन साहेब मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने वारकऱ्यांना करणार पंचवीस हजार रेनकोटांचे वाटप लिंगनूर कापशी तालुका कागल येथे वैद्यकीय शिक्षण मंत्री विठ्ठल रखुमाईच्या जयघोषात तल्लीन झाले कागल तालुक्यातील लिंगनूर कापशी येथील ग्रामस्थांची दिंडी प्रमुख कैलासवशी रामचंद्र ढेंगे दिंडी पंढरपूरला पायी वारी निघाली यावेळी श्री विठ्ठलपंथी दिंडी व श्री दंतपंथी भजनी मंडळ या दोन्ही भजनी मंडळाच्या गजरात निघालेल्या ग्रामस्थांच्या दिंडीमध्ये गळ्यात विना व टाळ घेऊन मंत्री श्री मुश्रीफही सहभागी झाले टाळ मृदुंगाच्या निनादात विठोबा रखुमाईच्या गजराने सारा गाव दुमदुमला दिंडीत सहभागी वारकऱ्यांना मंत्री, मंत्री श्री हसन मंत्री श्री मुश्रीफ यांच्या हस्ते नामदार हसन साहेब मुश्रीफ फाऊंडेशनच्या वतीने रेनकोटांचे वाटप करण्यात आले यावेळी गोकुळ दूध संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ संचालक युवराज पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष विकास पाटील माजी सरपंच मयूर आवळेकर हबप शिवाजी पाटील मधुकर नाना आवळेकर एकनाथ कुंभार बापूसो पाटील सचिन आवळेकर बाबासो, बाळासो आवळेकर महादेव जाधव मनोहर पवार अण्णासो सासणे नितीन मांगले सागर पाडेकर दत्तात्रय ढेंगे सुनील चव्हाण अण्णासो पाटील शिवाजी पाटील विठ्ठल मोरे विठ्ठल पाटील अप्पासो पाटील दिनकर चव्हाण अण्णापा खतकर सर्जराव भोसले सातापा खतकर सुमन कुराडे वंदना पोवार राजश्री कुंभार विमल मडके छाया ढेंगे दीपक पोवार तुकाराम कांबळे मनोहर ढेंगे बाळासो आमते राजू ढेंगे सुरेश चव्हाण या कार्यक्रमाला भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा